सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी पुणे जिल्हा शिक्षक शिक्षण मंडळ संचलित श्री गुरुदेव दत्त माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय समितीनं तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे या शाळेत सर्व शिक्षकांचा गुलाबपुष्प व सन्मानपत्र देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले, शालेय मुख्याध्यापक, शिक्षक, पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
दिलेला आहे. या ठिकाणी मी अनेक राजकीय नेते पाहिले घुले साहेब, परंतु शिक्षकांचा सत्कार करणे, शिक्षकांनी मातीचा गोळा जो काही घडत असतो तो शिक्षकांमुळे घडत असतो. म्हणून आज साहेबांनी या ठिकाणी तुम्हाला पाठवलं, त्यांच्या माध्यमातून तुम्ही आमच्या शिक्षकांचा सत्कार केला. मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. आणि त्या ठिकाणी जर तुम्ही स्टेडियम पाहिलं तर अभिमान बाळगण्यासारखं मॅडम त्या ठिकाणी चित्र आहे की बालगंधर्वमधलं जे स्टेडियम आहे त्याला लाजवेल असं स्टेडियम त्या ठिकाणी साहेबांनी उभं केलेलं आहे. हे सर्व सांगत असताना विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही देखील चांगला अभ्यास केला पाहिजे. साहेबांनी जे इंजिनिअरिंग कॉलेज काढलं त्या इंजिनिअरिंग कॉलेजला तुमचा नंबर लागला पाहिजे, अशा माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा. अनेक वेळा साहेबांनी सांगितलं निलेश भाऊ की इंजिनिअरिंग कॉलेज ज्या वेळेस आपण अवसर या ठिकाणी निर्माण केलं त्यानंतर आज 6,000 ते 7,000 मुलं आपल्या भागाची दुसऱ्या साहेब इंजिनियर झालेले आहेत. हे आज शेतकरी वर्गातील आपली मुलं इंजिनियर होत असताना आणि विशेष करून सांगायचं म्हटलं तर आपल्या गावाची 20 ते 25 मुलं त्या ठिकाणी इंजिनियर म्हणून बाहेर पडलेले आहेत. हे सगळं सांगत असताना दूरदृष्टिकोनातला नेता असत. मी आदरणीय आमच्या मॅडम मिसाळ मॅडम त्यांनी मगाशी सांगितलं की ज्या वेळेस त्यांची बदली होऊन ते संविधानाला आले त्यावेळेस त्यांना देखील सर आले, ते सरांनी एकदा किस्सा सांगितला होता आम्हाला की त्यांची बदली ऑर्डर त्यांना संध्याकाळी 5 वाजता भेटल्यानंतर ते त्याला पाणी देण्याचं काम आदरणीय नामदार साहेबांनी केलं. आणि आज देखील त्या कॅनलला 2002 साली पाणी आल्यानंतर आज आमच्या भागामध्ये सुजलाम सुफलाम आलेलं आहे. या भागामध्ये खूप असं ऊस क्षेत्र वाढलेलं आहे. डिंबा कॅनलवरती जे काय पोटचारे असतील, जे काय ओढ्यावरती बंधारे असतील, या तुडुंब भरलेले आहे. आणि आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना आज सोन्याचे दिवस आलेले आहेत. हे फक्त आदरणीय नामदार वळसे पाटलांमुळे आलेले आहे. याचं कारण असं तर साहेबांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे मी तुम्हाला सांगण्या इतकं माझी उंची नाही, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की साहेबांचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे किती मोठं आहे. हे सगळं करीत असताना त्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाला ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी सायन्स कॉलेज काढलं. बोले साहेब, आम्ही सायन्स कॉलेज काढल्यानंतर आम्हाला या ठिकाणी कॉलेजला शिक्षक भरणा करायचा, पण त्यांचा पगार कुठून द्यायचा ही आमच्या ग्रामस्थांपुढे फार मोठी अडचण निर्माण झाली होती. शेवटी आम्ही ग्रामस्थांनी बाळासाहेब मामांनी सांगितल्याप्रमाणे 2-2 रुपये सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन कॉलेज चालू केलं. पण एखादं कॉलेज चालू करत असताना त्या शिक्षकांना मानधन देत असताना किती त्रास होतो हे आम्ही गावाने पूर्णपणे अनुभवलं. आम्ही एक दिवस नामदार वळसे पाटील साहेबांकडे गेलो सर्वजण आणि त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं, साहेब आम्हाला अडचण आहे. साहेबांनी क्षणांचा विलंब न करता आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांनी आमच्या शिक्षण संस्थेसाठी 5 लाख रुपयाची भरीव अशी देणगी दिलेली आहे आणि त्यातूनच आम्ही सर्वजणांनी आज त्या शिक्षकांचा देखील या ठिकाणी पगार देण्याचं काम केलेलं आहे. अशा दूरदृष्टी नेतृत्वाला मी सलाम करतो. आणि या ठिकाणी आदरणीय नामदार साहेबांनी या ठिकाणी घुले साहेब तुम्ही येऊन या ठिकाणी सर्व आमच्या शिक्षकांचा सत्कार केला. त्या ठिकाणी मी सर्व शिक्षकांना आवर्जून सांगतो की साहेबांसारखं नेतृत्व कर्तृत्व शिक्षण क्षेत्रात असू द्या किंवा कुठल्या साहेबांनी आज कुठलंही खातं, ऊर्जा आणि ऊर्जा मंत्री होते, उद्योग अर्थमंत्री होते, त्याप्रमाणे तंत्र शिक्षण मंत्री होते आणि जे पद आपल्या साहेबांना मिळालं ते शेवटी कुणीच घेऊ शकत नव्हतं. ते राज्याचे गृहमंत्री होते काटेरी मुगीट म्हणून, ते सुद्धा साहेबांनी कशा प्रकारे पेलवलं हे सर्व कार्यपुस्तकेमध्ये दिले आहे. तुमचा सत्कार केल्याबद्दल मी घुले साहेबांचं मनपूर्वक असं स्वागत करतो.
ठिकाणी आज आपली भेट होत असेल, कायम आपण भेटत असतो, कुठला तरी कार्यक्रम असतो किंवा कशाचा काही समारंभ असतो, तुमचं बक्षीस वितरण असतं किंवा तुमचं कौतुक करण्यासाठी आम्ही कायम इथे येत असतो, बरोबर का? तुमचं कौतुक करण्यासाठी आम्ही कायम येत असतो. पण आज जरासे वेगळं, आज आपल्या नामदार साहेब वळसे पाटील साहेब माहित आहेत का सगळ्यांना? तर नामदार वळसे पाटील साहेबांनी आज आम्ही तुमचं कौतुक करतो, तसेच तुम्हाला जे कौतुक करत असतात, तुम्हाला जे शिक्षण देत असतात, त्या तुमचे शिक्षक असेल, शिक्षिका असेल, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आज नामदार साहेबांनी प्रतिज्ञापत्र वाटप करण्यासाठी आज आम्ही इथे आलो असो. यातून तुम्हाला जसं बक्षीस मिळतं तेव्हा तुम्ही अजून जोराने अभ्यास करायला लागता, बरोबर का? ज्याचा दुसरा नंबर येतो, तिसरा नंबर येतो, त्याला वाटतं आता माझा पहिला आला पाहिजे, दुसऱ्याला वाटतं माझा पहिला आला, तिसऱ्याला वाटतं माझा पहिला, असे तुम्ही अभ्यासाला प्रेरणा घेत असता. का तर तुम्हाला आम्ही छानसं बक्षीस देत असतो त्यातून, आणि तुम्हाला जे शिक्षण देत असतात त्या शिक्षकांचंही कौतुक होणं गरजेचं आहे की नाही? मग त्या शिक्षकांचं कौतुक व्हावं असं आपल्या नामदार साहेबांची इच्छा होती. खरं तर आज माझ्या आधी बोलताना निलेश भाऊ असेल, बाळासाहेबांनी सांगितलं की आज साहेबांनी भरपूर शिक्षण संस्था उभ्या केल्या, कारखाने उभे केले. यातून काय झालं तर आपल्या तळागाळातील लोकांचं, गोरगरीब लोकांचं कल्याण झालं. खरं तर कारखान्याच्या माध्यमातून असो, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असेल, आज गोरगरिबातील विद्यार्थी असतील शिक्षण घेत आहे आणि हे सगळं नामदार साहेबांच्या माध्यमातून. खरं तर आज सगळ्यांना कम्प्युटर चालवता येतो का?
आमच्या जमान्यात नव्हता. ती खोली दिसते ना, ती कम्प्युटर रूम होती आणि अर्धा तास भेटायचा. तेव्हा आम्हाला कम्प्युटरचं नॉलेज नव्हतं. पण नामदार साहेब जेव्हा ऊर्जा मंत्री, शिक्षण मंत्री होते तेव्हा त्यांनी MKCL ही संस्था स्थापन करून आज शिक्षण साक्षर जे आपण होतोय ना, संगणक साक्षर, तेही फक्त नामदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी MKCL ही संस्था चालू केली आणि त्यातून तुम्ही संगणक साक्षर झाले. तर किती छान उपक्रम आज साहेबांनी चालू केलेला आहे. खरं तर प्रत्येकाला एक एम असतं, बाबा मला मोठेपणी हे व्हायचंय. आज माझंही शिक्षण तुम्हाला माहिती आहे, मी MA D.Ed असताना या क्षेत्रात चुकून आली. तुम्हाला एक कोणाला तरी वाटत असेल ना, मला पण एक पुढारी व्हायचंय, आहे का कोणी? कोणाला वाटतंय का पुढारी व्हावे? हात वरती आले तिकडून. मग असं वाटत असेल ना तर पुढारी होताना आज आम्ही या क्षेत्रात जेव्हा पाऊल उचलतो ना तेव्हा आमच्याकडे फक्त आम्ही नामदार वळसे पाटील साहेबांकडे पाहतो. कारण आज 40 वर्ष झाले साहेब राजकारणात एक यशस्वी राजकारणी म्हणून असताना एकही कुठेही छोटासा डाग सुद्धा साहेबांच्या प्रतिमेला नाही. आणि हे खरंच खूप आज थोडंसं ग्रामपंचायत असू, सदस्य असू, सरपंच असू, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद, कुठंतरी वादात सापडतात. पण आपल्या साहेबांचं कधी काय ऐकलं का? आज नामदार साहेबांसारखं आज महिलांसाठी सुरक्षित असणारा आपला आंबेगाव शिरूर तालुका हा फक्त आणि फक्त नामदार साहेबांच्या माध्यमातून आहे. खरं तर नामदार साहेबांचे कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुम्हाला भात खायला खूप उशीर झालाय वाटतं, कंटाळे तुम्ही. मी पण जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून असं अभिनंदन.